ये नोट देव मत नहीं आप नरम चल गए तो भी वापस भेज देना और छोटे बच्चे नीचे घुसा देना उनके, कभी लात उठा लिया कुछ भी करा फाल्ट निकला बैल वापस दे देना।
एक पस्तीस कम थोडी.
नहीं हाँ, इतना 91 ना कुछ 61,000 बैल दे।
नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 26 जानेवारी, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. आता बेटावदचा बैल बाजार मित्रांनो चांगल्या प्रकारे भरायला लागलेला आहे. एकदम जोरदार बाजार भरलेला आहे. आजचा बाजार बघू शकता तुम्ही. इकडं पण शेतकऱ्यांची बैलजोडी आलेली आहे आणि ही मुस्ताक पटेल यांची दावण आहे मित्रांनो. पुढं आपल्याला अजित शेट यांची दावण पाहायला भेटेल, देवा शेट यांची दावण आहे. तर हा बाजार मित्रांनो दर शुक्रवारी बाजार भरतो. इथं तुम्हाला आकलून पैसे मित्रांनो 1 रुपयावरती बैलजोडी भेटते. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. हा बाजार तालुका शिंदखेडा आणि जिल्हा धुळेमधला बाजार आहे मित्रांनो. जर तुम्हाला बाजारात यायचं असेल तर नरडण्यापासून 15 किलोमीटर अंतरावरती. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवीन व्हिडिओ बनवत असतो. नमस्कार शेठ, किती जोडी आणल्या तुम्ही आज?
नमस्कार. 15 बैल आणले.
15 बैल आहे का?
हो.
ही जोड आहे का आपली?
हो, ही जोड.
ही जोडची सांगायची काय किंमत आहे?
55,000.
55,000 रुपये का?
हो.
पूर्ण आहे का दाताला?
पूर्ण सात पूर्ण झाले.
आता पूर्ण झालेले आहे का? सर्व कामाची गॅरंटी राहील?
सर्व आकलून पैसे.
आकलून पैसे आहे का?
हो.
बरं. ही जोडची
75.
यांचे 75,000 रुपये. हे पण पूर्ण आहे का?
पूर्ण.
हे करदात आहे का?
आता पूर्ण झाले, करदाते. हो.
यांची पण कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
हो, पूर्ण गॅरंटी, आकलून पैसे. कोणता बी बैल घ्या.
आकलून पैसे आहे का? बरं. ही जोड
हे बी सर्व काम चालू आहे.
हे पण सर्व कामाला चालू आहे का?
हो, करदाते हे बी.
हे पण करदात आहे.
हो.
सांगायचे का यांची?
हा, 50,000.
50,000 रुपये का? व्यवहार द्यायला 40.
द्यायचे 40.
बरोबर.
40 सोरट. हे गोरगरब शेतकऱ्यांच्यासाठी आहे.
हे गोरगरीब शेतकऱ्यांसाठी का?
हो.
काय यांची सांगायची?
कोणता पण बैल घ्या, 16,000. सोरट. कोणता बैल, कोणता बी घ्या, 16,000.
इथून का? इथून आहे का ती?
हा.
तर मित्रांनो एक गोरगरीब शेतकऱ्यांसाठी आहे 16,000 रुपये.
हा.
कुठलाही बैल घ्या. हे 5 बैल आहे ते मित्रांनो.
कोणता पण बैल घ्या, 16,000.
5 बैलापैकी कोणताही बैल घ्या तुम्ही, 16,000 रुपये.
कोणता पण घ्या, सोरट.
यांची पण कामाची गॅरंटी राहील ना?
सर्व काम, हाकलून पैसे.
आकलून पैसे राहतील. बरं.
चॅनल थ्रू आणा ते 15च्या भावाची.
अरे बापरे.
हा.
<laughs> आपला नंबर सांगा.
9545 367448.
गाव आपलं?
जातोडा.
जातोडा.
बेटा जवळगाव.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून जर आपण एखाद्याने त्यांना कॉल वगैरे केला शेतकऱ्यांनी, तर तुम्हाला या एक एक बैल आहे मित्रांनो. हा बैल 15चा भावाने आहे, 15 15 पाच बैल आहे तर चॅनलतर्फे घेतले तर. आणि यांची किंमत तुम्हाला सांगितलेली आहे मित्रांनो. जोडींची पूर्ण कामाची गॅरंटी राहील मित्रांनो, हाकलून पैसे असतील. बेटावद बाजारातील प्रख्यात व्यापारी जातोडाचे मित्रांनो ते.
देख सर का गेलं.
ना अपन को तुम्हारा अंदाज दोनों का आ गया. 50 बोल के भी खूब काम के नहीं ऐसा. 50 भी बोले जब भी देने वाला नहीं, मग क्या करेंगे? देखो भाई, ये आया मेरा अंदाज. ऐसे बोल रहा हूँ, आपने दे नहीं दिए. तुम्हारा माल जैसा हम उसके देखे लूंगा, वो पकड़ेंगे, वैसे बात होंगे. करो बेचारा अभी 50 बोल के भी तो नहीं बोल रहा सामने वाले, इसके हिसाब से समझ लो तुम.
शेठ, यांची सांगायची काय किंमत आहे?
2 लाख 1.
2,01,000 रुपये का? पूर्ण आहे का दादाला?
7-7.
सहा सात आधी का फक्त? पूर्ण कामाची गॅरंटी आहे तुमच्याकडे एकदम आहे का? बरं, गॅरंटेड आहे.
गॅरंटेड 1 रुपया.
के थोडं पुढे थोडं घे.
<laughs>
लाव तोंडाला हात लाव.
तर मित्रांनो बघू शकता किती गरीब जोडी आहे.
अरे नोट भी देना मत करते, छोटे बच्चे को मार दिया, बैल नरम चला तो भी वापस कर देना. ये नोट दो मत ना आप. नरम चल गए तो भी वापस भेज देना और छोटे बच्चे को नीचे घुसा देना उनके. कभी लात उठा लिया, कुछ भी करा, फाल्ट निकला, बैल वापस दे देना.
एक पस्तीस कम थोडी.
नहीं क्या खाया आज तुम? हाँ, 1.80
यूट्यूब वाला
हाँ मांगा.
भाई कितना
नहीं ना, दे दो एक मिनट में जाता भैया पास
वाह, गाडी वाटायची पण मोठं.
ला जाता क्या इसके हाथ में तो भैया क्या
नाही, बांध बांध बांध. बैल
वो कुछ बोलेंगे नहीं जाता मैं बोल दूंगा, अपन तुम धंधे की बोले
बैल कसा बैल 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 बैल
चला बोला दादा, बोला.
वो क्या बोलेंगे, वो एक कौन ले लेने जाओ.
बैल बैल केला.
क्या होता मैं क्या पूछता नहीं वो जान दो तुम दादा के हाथ से रख लेना, फिर दादा को देने की.
कितला करा त्यांना, कितला करा? नाही बा, बैल लहान करतात.
हाँ
काल देत
बैल देखाल तुम्ही
हो,
ना आता काय, काल देत ना, काल देत ना.
आपण मी काय सांगतो, त्या बैल मी बैल देत नाही. मी सांग म्हणा ऐकल्या बैल खाल्ले ना,
तुम तुम्हारे
ना.
बैल गॅरंटी म्हणा त्या एक खूबी कोणती आहे?
पण दादा मन को पड़े ही नहीं, तब से तुम बोल रहे थे.
नाही, बैल बैल ना ते शिंका मग काय जास्त बरं गाडा ते आवरात नाही तो गर्दी मग
हाँ बोले हाँ,
एखादा बी एकदम
आवरात नाही तो म्हणजे ते
ये तो किधर भी डाल देना दादा,
एकदम गरीब आहे दादा.
हां
ये तो कहीं भी.
तुम्हाला तोंडी सांगा त्यांना नको, तो तो कमी सांगा.
हाँ
तुम्ही बोला एक सभा बोला, तुम्ही बोला,
मग सांग काय तुम्ही काय असं मग
तुम बहुत दूर से बोल रहे जात काका, ऐसा मेरे को भी पता नहीं.
तुम्ही बोला, तुम्ही बोला दादा एक सभा.
दादा को देने के दादा ही वास्ते रखे लेना फिर दादा.
मग सांग जोडी कशी आपली जोडी कशी येऊ सांग, जोडी आलकी नाही मी जोडी बदलावत नाही, पण जोडी काय बदला
हाँ ना पहले
चला
म्हणून
हाँ तो तुम एक शब्द बोलो,
बोला तुम्ही.
सांग मोठा चल, मोठा सांग मोठा चल.
बरोबर सांगा. कितला सांगितलं?
मी एक काम तुम्ही एक काम करा की असे एक आकडा सांगितला.
एक काउंट सांगा जोडी देत
एक 11 सांग. बोला ना आता तुम्ही करजात ना कमी.
तुम बोलो दादा, तुम एक शब्द बोलो तो.
ना सांग मोठा सांग एका सांग सांग तुला काय सांग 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 काय लोक काय सांग सांग
हाँ तुम बोलो ओ शायद काका एक आकडा आणि एक लाख
हा हा हा
काय सांग घाबरो
ऐसा बोलेंगे तो
बोला
काय सांग काही
हाँ अंदर वाली बात करो.
त्याला काय आहे
काय घाबरो हा कोण एवढा
हाँ हाँ
आलू चट्टा केला.
नाही ना त्या बी नाही
दादा पहले तुम एक शब्द बोलो तो, एक शब्द तुम.
तुम्ही बोला दादा पहिले, मग मला नंतर बोलते. तुम्ही बोला पहिले.
हाँ आपने एक काम छोड़ो
तर बैल 25 द्या चला.
नाही, असं का तीन महिना सहा असं 25 50 कसं तरी दादा.
बैल कसा आता कसं कसं करू?
आता दादा तुला पटा जाऊ द्या दादा.
मी तुमना काढते दादा सांगा तुम्ही असं उपाय सांगितलं ओ जात का.
आधी तुमच्याकडे बोला ना.
हाँ ना
छट्टानी करा दिले बैल.
मैंने बोला इसे दे दो चंदू 51,000 ले लेना दे दो.
नाही नाही, ते कितला कितला नाही जायचा तुम्हाला बैल, कितला हजार जायचं तुम्हाला बैल सांगा.
किती तुम्ही सांग किती तुम्ही सांगा बरं ते 80,000 आणि जर बैल जास्ती घेतली
तुम्ही सांगा. 80,000.
मोठला बैल आहेत ना.
80 नाही कितला ना
मी काय जर बैल तुम्ही म्हणा लागल्या मी काय वकर बसल्या बैल जर नाही मध्ये हा
हाँ तेच कितने को होना तुम्हें बैल गारंटेड है वो
सारखा आहे सारखा आहे आणि सारखा आहे.
तुम्हाला बी काय साठ पाहिजे
दादा,
मी देतो नाही, मी ती का बरं तीन काळा माझ्या लेके म्हणजे हा पडे.
हा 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 हो हो हो.
हा, बोला काय म्हणते.
तुम 80 बैल पकड़े ना, 80 ने 55 ले लो, एक 35 के बैल मांगे जा रहे ना उसे दादा को दे।
हा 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 अभी काय? हा, नाही ना, नाही ना, माडे काय कवाय ना आडे, कवाय ना आडे.
नहीं, दादा को दे, दादा के वास्ते रखे लेना। नहीं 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 नहीं, दादा क्या बोलेगी, मैं बोल रहा, जा जा दे दो, जा जा।
दादाला बोलायला पाहिजे, दादाला बोलायला पाहिजे, दादा बोलायला पाहिजे. एक सभा 91,000 द्या, जा.
नहीं हो, 55 ले लेना, जा
बरं, मग बैल नाही काय नंबर का काम. जाऊ जाऊ जाऊ.
नाही ना.
लाओ।
करले हो नमन नमन.
अरे 50 ते वाडा बडा जोगेश्वरी पाय तिथे मंदिर मा.
काय काय बैल बैल कडे का तुम्ही बैल एक बोला, एक बोला.
अरे
मग मी त्या 40 सांगतो, मग 40 मध्ये ना पटीन, मग
तुमले तुमले बोला म्हणे.
अरे
40 मध्ये ना पटीन.
दादा तुम
40 मा तुझे जो 40 मा,
अरे
मैं तोड़ना ठोके है
नाही नाही.
40 मा तुमना एक सबत,
काका,
आजी
तुमना एक सबत
सांगा।
आजी जे सांगितल्यावरच बैल देणं
पिंट्याना बी हातले,
55 सांगता म्हणा ऐकलं
पडेल.
पिंट्याना बी हातले,
आधी दा नाही नाही
आजीचा
पिंट्याना हातले.
आधी दा तुम्ही 50 सांगता, मी मांडले तुम्हाला.
सांगितल्यावर बैल देणं पडेल. आजी सांगितले.
तुम्हारे टोन से एक शब्द बोलो, देखो
तुमना थोडे एक बोललो तुम्ही
55 दिला, 55.
नहीं, इतना 61, हाँ मेरी बात सुनो, इतना 91 ना 80 कुछ, ये 61,000 बैल दे।
नाही हो, एक सबत तुमना.
नाही नाही
ए! ए!
नाही,
काय नाही, असं अपमान नाही करू माणूस
तुमको
मी
नाही.
कटे होते दे देना, जाओ बैल लेके जाओ, तुमको कटे होते भेज देना, जाओ।
पहिला मांडवा मी चालेल, चल चल.
हो बस त्याला पोरा 2-4 हजार ना मान्य मग काय आपलं ती.
हाँ राखेल तो दादा के वास्ते बस।
चल, मी काय म्हणत भाऊ आता.
आपला बदल्यावर व्यवहार झालेला आहे मित्रांनो, त्यांचं बैल देऊन. काय आपलं बदल्यावर होता ना व्यवहार?
बदला.
किती दिले त्यांनी वरतून?
61,000 त्यांची जोडी घेऊन.
61,000 रुपये का? बरं. मित्रांनो, ही अजित शेठ यांची दावण आहे. यांच्या दावणीवर आज 4-5 जोड्या आहेत मित्रांनो. 2-3 जोडींचा सौदा झालेला आहे. खिल्ला जोडचा पण सौदा झालेला आहे. आता इकडे एक जोडचा सौदा चालू आहे मित्रांनो. ही बाकी फक्त. याची किंमत 1 लाखच्या वरची किंमत आहे मित्रांनो. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही.
पैसा मागे पहिले.
त्यांच्या 6 जोड्या आहेत मित्रांनो. 6 पैकी आज 3 जोड्या विकलेल्या आहेत त्यांनी. फक्त आता 3 जोड्या राहिलेल्या आहे. ही एक राहिलेली आहे आणि एक हिचा एक सौदा चालू आहे आता समोर. बघू आपण कितीला त्याचा सौदा होता.
खूप मंद आहे ना, करो की पाणी वापस कर देऊ.
52 जान दे.
जान देना, देना. असून ना.
क्या हो, इन्होंने 5 बढ़ा दिए, उन्होंने 1000 बढ़ा दिए, मैंने 5 बढ़ाया था, फिर भी नहीं।
उन्होंने पाच दे देना. जान दे.
नहीं ना, शादी भी नहीं तारीख ना तो एक मिनट में।
आज दे.
हाँ, एक 5 के जी किलो मांग रहे थे, इधर भी बेचने पर 50,000।
मित्रांनो, हिचा पण सौदा आता बदल्यावरती चालू आहे. 52,000 रुपये केलेले आहे शेतकऱ्यांनी. किती झाले भाई आई?
छे छे दात.
छे झाले की. तर मित्रांनो, हिचा पण बदल्यावर चालू आहे व्यवहार.
ही जोडीची काय किंमत लावली?
त्यांची 21.
21 आहे का? पोर आहे का दादाला? कुठले जातीची? जात कुठली यांची? कुंडल. तिचे
तिचे 90 लालची.
लालचे 90. किती जाती? पूर्ण आहे का? ती पण आपली ना?
ही एक होती, एक आहे मग.
मागचे पण आहे का? त्यांची काय किती किंमत आहे?
त्यांची 75.
त्यांचे 75,000 रुपये. ते पण पूर्ण आहे का दादाला? सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला जे पण पैसे देता येईल.
हे वेगवेगळे काय? हे सिंगल सिंगल आहे का?
हा जोड बी घेतो, जोड बी देणार, एक घेणार.
याची काय किंमत एकट्याची?
त्याची 35,000.
त्याची 35, लालची 41,000 रुपये.
लालची 41.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
मग सांगायची किंमत.
सांगायची किंमत आहे आपली, हरकत नाही. तर मित्रांनो, ही देवाशेठ यांची दावण आहे. हिची 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. या बैलाची 35,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
क्वालिटी टाकतात पण मारतात नाही कमी आहेत भाव.